नमस्कार मंडळी, जीवन संघर्ष या आपल्या नवीन चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये आपण काय करतो की अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं आपल्याला जीव दैनंदिन जीवनामध्ये. विषय काय असतो की समजा एखादी गोष्ट करायची म्हणलं की त्याचा विचार करावा लागतो. रात्र झाली की माणसं सगळी झोपतात, सकाळ झाली की परत आपल्या टेन्शनला सुरुवात होते. मग ते अनेक प्रकारचे टेन्शन असतात, घरगुती भांडणं असतात, भावकीतला वाद असतो, पैशाची चणचण असती, मुलांचं शिक्षण असतं. विषय असा आहे की आता काही अनुभव माझे जीवनामध्ये येऊन गेलेले आहेत, काही मित्रांचे पाहिलेले आहेत. तर सांगायचं तात्पर्य असं की आपण आपल्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे हे स्ट्रगल करतो ह्याच्यावर खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे कसं आपण जीवन जगत असताना कसं आपण ते स्ट्रगल करतो ह्याच्याविषयी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. पटली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नाही पडलं तर विषय सोडून द्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सध्याच्या घडीला काय चाललेलं आहे की महिला बचत गट. हे महिला बचत गटांचं प्रत्येक गावामध्ये स सगळे जवळजवळ गटामध्ये गुंतलेले आहेत. होतं आहे काय, ज्या टायमाला आपण गट काढतो त्या टायमाला ते बँकेचे किंवा त्या गटाचे अधिकारी काय काय सांगतात, एक तुम्हाला साठ हजारापर्यंत लोन पास होईल. मग आपण म्हणतो ठीक आहे चालते. ते साठ हजार रुपयाचं लोन आपण काढतो. ते साठ हजार रुपयाचं लोन काढल्यानंतर त्याच्यामागं दोन तीन हजार रुपये प्रोसेसिंग फी ते लावतात. पन्नास पंचावन्न हजाराच्या आसपास आपल्याला किंवा अठ्ठावन्न हजारापर्यंत आपल्या हातात पैसे येतात. अठ्ठावन्न हजार रुपये तुम्हाला ते कर्ज कशासाठी देतात की ते त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही व्यवसाय करावा, धंदा असेल तर शेळ्या घ्या, म्हणजे काय काय असेल त्याच्यात वाढ करावा म्हणून ते गट कर्ज देतं. पण होतं काय विषय असा, आपण त्या गटाचे कर्ज आणल्यानंतर दहा ते वीस हजार रुपये आपलं पाहुणं रावळ्यांचं देण्यातच जातात, दहा एक हजार रुपये आपलं उधाऱ्या बिधाऱ्या देण्यात जातात. असा एक गटावाला नाही गावणार की त्यांनी आणल्यास पंधरा दिवस त्याच्याकडे ते पैसे राहिल्यात. ते पैसे काय करतात, वाटून जातात आणि दोन वर्षे तुम्हाला गट भरावा लागतो. ते भरत असताना मग अडचण येतात घरामध्ये. तो गट संपत नाही तो दुसरा गट येतो, दुसरा गट आला की तिसरा गट, तीन गटापर्यंत सर्वसाधारणपणे लोन मिळतं. ह्या गटामध्ये काय होतं, ह्या गटाच्या ह्या व्यूचक्रात अडकल्यामुळं लोकांकडं पैसाच राहिलेला नाही सध्या मार्केटमध्ये, की आला सोमवार आला मंगळवार गट भरायचा आहे, महिना झाला गटाचा हप्ता सोडायचा आहे. तर त्याचं नियोजन करताना असं करा, जर पैसे काय सगळीकडेच जातात. जर त्याचं नियोजन होत असेल तरच गट करा, नसेल तर तुम्ही गट काढू नका. त्याच्यात तुम्ही गुंतत जाताय, तुम्ही कर्जबाजारी होताय. साधारणतः साठ हजार रुपये एखाद्या बँकेने समजा तुम्हाला गटाने दिले तर ते व्याजासकट जाऊस्तवर पासष्ट सत्तर हजार रुपये, पंधरा दहा ते पंधरा हजार रुपये व्याज जाते. तीन गट काढले म्हणजे पन्नास हजार रुपये तुमचे जाणार. पन्नास हजार रुपये तुमच्या मोकार जाणार आहेत. गरज नसताना गट काढू नका. गरज असेल तर तुम्ही शिक्षणासाठी असून द्या, व्यवसाय वाढायचा असेल तर अवश्य गट काढा. पण आलाय गट म्हणून गट काढायचा असं काय गट काढू नका, त्याच्यामुळे काय होतं प्रॉब्लेम होतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गट काढल्यानंतर घरात किरकिर वाढते. किरकिर का वाढते? तर गट काढला समजा पन्नास, आता महिलांकडे बघून गट दिला जातो, पण गडी ते त्याचा पैशाचा अधिकार सगळा गडीच करतो. म्हणजे घालवायचं आणायचं फक्त बाई सहीपुरती असती, त्याची मंडळी असन किंवा कोण असन ती फक्त सहीपुरती. पैसे ताब्यात आले की गडी मालक होतो. आणि ग गडी मालक झाला एकदा की ते पैसे एक महिनाभर पण टिकत नाही. मग त्या घरात किरकिर चालू होती, गटाचे पैसे तुम्ही वापरलं, असं केलं तसं केलं. आणि समजा गट बुडवायचा आहे, समजा एखादा म्हणून बुडवायचा, पण हे महिला गट बट जो बचत गट आहे हे मेंबर असतात आठ दहा नंबर, त्या महिलेला त्या मेंबरमध्ये जावं लागतं. तरी काही केलं तर ते पैसे, आता गडी माणूस बाईच्या ताब्यात असतो, काही केलं कितीही बांडखुदळा बुडवा असेल तर त्या बाईला ते गटाचे पैसे भरावाच लागतात. त्याच्यामुळं जर एखादा गट काढायचा असेल तर त्याचं नियोजन करा. जर तुम्हाला चांगला वाटला गट तरच करा. मोकार गट आलाय म्हणून गट काढायचा आणि ते पैसे घालवायचं आणि त्याचा वापर चांगला करा. तुम्हाला पन्नास साठ हजार रुपये मिळेल, तुम्ही मोबाईल घेता, तुम्ही टी व्ही आणता, तुम्ही फिरायला जाता, हे पैसे व्याज नाही, कर्ज आहे ते. त्याचा वापर असा करा की साठ हजाराचा मी सत्तर हजार कसं करीन, ऐंशी हजार कसं करीन, अशासाठी हा गट असतो. पण तुम्ही काय करता, गटाचं पार वाटोळं करून टाकले सध्या, सगळीकडे जाईन तिकडं सगळा प्रॉब्लेमच चालू आहेत. त्याच्यामुळं गट काढताना जरा थोडीशी माहिती घ्या. आता माझे बरेच व्हिडिओ असे गटावरती किंवा काय प्रॉब्लेम झाले आहेत लोकांच्यावरती, त्याच्यावरती येतील. नमस्कार.